जय शिवराय. मित्रांनो, आपण आता निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. आपण निवडून येणार आहोत अशी परिस्थिती आहे आणि म्हणून पायाखालची वाळू समोरच्यांच्या घसरली आहे. मी तरुणांना सांगतो, मी निवडून आलो तर पहिली गोष्ट काय होणार आहे ती एमआयडीसी होणार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमची लाईफ ठिकाणावर येण्यासाठी हे सगळं चाललंय. अपक्ष निवडून आलो, सरकार लटकलं तर अपक्षांची गरज पडणार आणि एमआयडीसी होणार म्हणजे होणार. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती काही लोकांना पैसे दिलेल्या गाढवांनी आणि गावातले लोक पैसे वाटणार आहेत. मी तुम्हाला प्रत्येक तरुणाला सांगतो, तुमच्या नोकऱ्या धोक्यात आणण्याचं काम ही गावची माकडं करतायत. यांना गावात बांबू घाला यांच्यात, त्याला इलाज नाही, कारण हे स्वतः स्वतःच्यासाठी तुमचं वाटोळं करायला निघालेत. गोरगरीब माणसाचं वाटोळं करायला निघालेत. गोरगरीब माणूस परेशान आहे एजंटांपासून, अनेक लफडी आहेत. या सगळ्या लफडीमध्ये आपल्याला पडायचं नाही नसेल तर आपल्याला निवडून यावं लागणार आहे. म्हणून ही माकडं जी घाण करायला निघाली आहेत यांना सटका. पोलीस बिलीस मी बघून घेईन, काही काळजी करू नका. केसेस झालं तर मी माझं वावर विकीन आणि तुम्हाला बाहेर काढीन, पण झालं यांना ठोका, कारण यांना ठोकलं नाही तर हे वाटोळं करतील. वाटोळं या कन्नड सोयगाव मतदारसंघाचं नाही झालं पाहिजे म्हणजे नाहीच झालं पाहिजे. जे होईल ते होईल, जिथं उजाडेल तिथं उजाडेल. सालं पण हे पैसे वाटायला लागले, याच्या गांडीत बांबू घाला म्हणजे घाला. मी बसलो इकडे, काळजी करू नका, कारण मला दिसतंय यांच्या पायाखालची वाळू घसरली, येड्यावानी करायला लागलेत. माणसाचे माणसं पंधरा पंधरा हजार वीस वीस हजारची पाकिटं चाललेली आहेत. आता यांना ठोकलं नाही तर आपली ठोकलं जाईल. त्यामुळे आता आपली अस्तित्वाची लढाई आहे, पोरांच्या भवितव्याची आहे, सर्वसामान्य माणसाची इज्जतीची आहे. आता काहीही करा पण ह्याला हाकला आणि यांना ठोका, बाकी जबाबदारी माझी. मागं पुढं बघायचं नाही, वाजवून काढ.